तुमच्या घरातल्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांची नावं आता सातबाऱ्यावरून निघून जाणार आहेत. याचं कारण म्हणजे सरकारने हाती घेतलेली एक मोहीम. वारस नोंद करायची तर कागदपत्र आणि सरकारी कार्यालयांच्या चकरा असं समीकरण जर तुमच्या डोक्यात असेल तर ते चित्र आता यामुळे बदलणार आहे. याचसाठी महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने जिवंत सातबारा ही विशेष मोहीम हाती घेतली आहे. पण शेतकऱ्यांसाठी अत्यंत लाभदायक ठरणारी ही मोहीम नेमकी आहे तरी काय? नमस्कार, मी आकांक्षा, तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. जिवंत सातबारा मोहिमेची गरज. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतकऱ्यांसाठी सातबारा उतारा हा एक अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज आहे. या उतार्यावर जमिनीच्या मालकांची नावे नोंदवली असतात. मात्र अनेकदा असे दिसून आले आहे की मालकाच्या मृत्यूनंतरही त्यांच्या नावाची नोंद सातबाऱ्यावर कायम राहते, ज्यामुळे त्यांच्या वारसांना विविध अडचणींचा सामना करावा लागतो. यामुळेच ही जिवंत सातबारा मोहीम महसूल विभागाने हाती घेतली आहे. काय आहे ही जिवंत सातबारा मोहीम, या जाणून घेऊया. 1 एप्रिल ते 21 एप्रिल 2025 या कालावधीत राज्यभरातील सर्व जिल्ह्यांमध्ये ही विशेष मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत गावातील मृत खातेदारांची नावे सातबाऱ्यावरून काढून त्यांच्या वारसांची नावे नोंदवली जाणार. यासाठी तलाठी गावांमध्ये चावडी वाचन करून मृत खातेदारांची यादी तयार करतील. त्यानंतर वारसांनी आवश्यक कागदपत्रे तलाठ्यांकडे सादर करावीत. स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी हे वारस ठराव ई Eferfar प्रणालीमध्ये मंजूर करतील. यासाठी नेमकी काय कागदपत्र लागतील? वारसांनी तलाठ्यांकडे आवश्यक कागदपत्रे जसे की मृत्यू प्रमाणपत्र, स्वयंघोषणापत्र, पोलीस पाटील, सरपंच किंवा ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसांची नावे, वय, पत्ते आणि संपर्क क्रमांक, रहिवासी पुरावा सादर करावी. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तलाठी Eferfar प्रणालीद्वारे वारसांची नोंद अद्ययावत करतील. त्यानंतर मंडळ अधिकारी सुधारित सातबारा तयार करतील. एकही रुपयाचा खर्च नाही. महसूल विभागाच्या या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी कमी होतील आणि जमिनीच्या नोंदी अधिक पारदर्शक आणि अद्ययावत होतील. महत्वाचे म्हणजे ही संपूर्ण प्रक्रिया विनाशुल्क असेल, त्यामुळे वारसांना कोणत्याही प्रकारचा आर्थिक भार पडणार नाही. आणि अडचण आली तर? या मोहिमेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी प्रशासनाला महत्वाची भूमिका बजावावी लागेल. तहसीलदार तालुका समन्वय अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळतील. जिल्हा अधिकारी मोहिमेचे निरीक्षण करतील आणि येणाऱ्या अडचणी सोडवतील. तसेच विभागीय आयुक्त संनियंत्रण अधिकारी म्हणून कार्यरत राहतील. प्रत्येक सोमवारी मोहिमेचा प्रगती अहवाल ईमेलद्वारा सादर करावा लागेल. तर मंडळींनो, जिवंत सातबारा मोहीम ही शेतकऱ्याच्या हितासाठी उचललेले एक महत्वाचं पाऊल आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना या मोहिमेत सक्रिय सहभाग घ्यावा आणि आपल्या जमिनीच्या नोंदी अद्ययावत करून घ्याव्यात. यामुळे भविष्यात येणाऱ्या अडचणींचे निराकरण होईल आणि आपल्या हक्काची सुरक्षा सुनिश्चित होईल. ही माहिती आपल्या सर्वांसाठी उपयुक्त ठरेल अशी आशा आहे. आमच्या ट्रेंडी गप्पा चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत ही माहिती शेअर करा.